चिपळूण ते राजापूर ह्या सगळ्या नगरपालिकांच्या उभ्या राहिलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांच्या गाठीभेटी घेऊन प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा आजचा हा माझा दिवस आहे. चिपळूणपासून सुरुवात केलेली आहे आणि चिपळूण नगरपालिकेमध्ये एकच सांगतो की कोणत्या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष स्वतंत्रपणे लढतोय आणि त्या पद्धतीने नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर सहित इतर 21 नगरसेवकांचे उमेदवार हे आपल्या पक्षाचे आहेत, अशा पद्धतीची माहिती आमचे एक सेकंड सगळ्या स्थानिक पदाधिकारी जे आहेत ह्या पदाधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने चिपळूणमध्ये मशाल हे स्वतंत्रपणे लढते, सहकार्य करणारे इतर आहेतच बरेच जण, परंतु आघाडी दुर्दैवाने होऊ शकली नाही. आघाडीची चर्चा शेवटपर्यंत होत होती, परंतु दुर्दैवाने आघाडी होऊ शकली नाही. प्रथमतः माननीय रमेशभाई कदम यांच्याकडे आमचे स्थानिक पदाधिकारी जवळजवळ 3 वेळा गेले होते आणि तिन्ही वेळाला एकदा स्वतः मला सुद्धा रमेशभाई कदम भेटले होते. त्याचबरोबर हुसेनभाई दलवाई भेटले, लियाकत शाह भेटले, काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा घागताई ह्यासुद्धा भेटल्या, त्यांच्याशी सुद्धा आमची चर्चा चालू होती, परंतु दुर्दैवाने आघाडीची चर्चा यशस्वी झाली नाही आणि म्हणून नाईलाजास्तव सगळ्या उमेदवारांना आपल्याला उभं करावं लागलं. पण शेवटी विड्रॉलपर्यंत तरी चर्चा होईल, सकारात्मक मार्ग निघेल अशा पद्धतीची इच्छा होती, परंतु ते होऊ शकले नाही. परंतु आमच्या चिपळूणच्या शिवसैनिकांचं एक प्रामाणिकपणे मत होतं की एवढ्या वर्षानंतर नगराध्यक्षपदाच्या ओपन म्हणजे खुल्या वर्गासाठी जे रिझर्वेशन झालेलं आहे त्या अनुलक्षाने यावेळेला शिवसेनेचाच नगराध्यक्ष मिळावा अशा पद्धतीची इच्छा चिपळूण शहरातील सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्याकडे अनेक वेळा केली आणि म्हणून शिवसेनेचा नगराध्यक्ष द्यायच्या पूर्वी माननीय भास्कर शेठ जाधव यांच्याकडे सुद्धा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या. जे उमेदवार आहेत आमचे नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार हे सुद्धा त्यांना जाऊन भेटले आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन पुढे चालायचं आम्ही ठरवलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा भास्कर शेठ यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि त्या अनुलक्षून त्यांचं आशीर्वाद नेहमीच मिळेल अशी मला खात्री आहे. तरीसुद्धा समजा आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांकडून काही चूक अपराध झाली असेल, भास्कर शेठ जाधव यांची माफी मागायला, त्यांच्याकडे विनंती करायला आम्हाला कुठेही कमीपणा वाटणार नाही, कारण ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत.
पण साहेब, त्यांनी
भास्कर शेठ जाधव असे म्हणाले की मी फक्त रमेशभाई कदमांचा प्रचार करणार आहे, मला हे पद काही माहित नाही, राजू देवळेकर उभे राहते. काय सांगा?
आणि त्याला जोडून सांगतो की भास्कर शेठ जाधव यांनी स्पष्ट सांगितले की आघाडीचे उमेदवार हे रमेशभाई कदमच आहेत.
कदमच आहे.
काय सांगतो?
याबाबत मी आपल्याला सांगितलेलं आहे, माझी आणि भास्कर शेठ जाधवांची यावर अद्याप काही चर्चा झालेली नाही, परंतु चिपळूणमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष असावा अशी आग्रही मागणी शिवसैनिकांनी भास्कर शेठ जाधव यांच्याकडे पण केली होती आणि त्या अनुलक्षून काही गैरसमज असतील, काही कम्युनिकेशन गॅप असेल, तो दूर करण्याचा प्रयत्न आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजू देवळेकर आणि त्यांची टीम भास्कर शेठ जाधव यांची भेट घेऊन करतील. त्यानंतर भास्कर शेठ जाधव नक्कीच मशालरूपी नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला आशीर्वाद देतील अशी मला खात्री आहे.
साहेब, आता तुम्ही म्हणताय एक मिनिट.
मग आता तुम्ही म्हणतात की गैरसमज दूर करण्याचे प्रयत्न करतील किंवा काय असेल, मग त्याचे परिणाम दिसून येतील काय? कारण वेळ निघून गेलेली आहे.
नाही, वेळ अजून निघून गेलेली नाही. भास्कर शेठ हे जाणते, जुने जाणते आणि शिवसेनेचे आधारस्तंभ असलेले आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे हजार वेळा माफी मागायला आमच्या पदाधिकाऱ्यांना, उभे राहिलेल्या पदाधिकाऱ्यांना काय कमी वाटेल असं वाटत नाही.
त्याच वेळी
साहेब, आपण शिवसेना साहेब
वेळ अद्याप
भास्कर जाधव
भास्कर
आपण शिवसेना
म्हणालेले आहेत
जाधवांनी
सचिव आहात.
दुसरीकडे, त्याच
स्पष्ट भास्कर जाधवांनी
साहेब, आपण शिवसेना सचिव आहात.
वेळी भास्कर जाधव एकीकडे म्हणालेले आहेत की काय मी एका जाहीर केलेलं आहे
साहेब, आपण शिवसेना सचिव आहात. ऐक ना.
हा
का
अरे, एकाने विचारा ना
मी
पाठिंबा.
कोणीतरी.
भास्कर जाधव असे म्हणाले की मी शब्द दिलेला आहे आणि मी रमेशभाई कदमांनाच पाठिंबा देणार, खुर्चीला खुर्ची लावून बसून हे सांगितलेलं आहे.
पुढारीवाल्यांनी ठरवा करायचं.
काय सांगा?
दोघात ठरवा.
आणि परिणामाची पर्वा नाही.
हा
नाही, मला त्यांनी नेमकी काय प्रेस घेतली ती माझ्या काय किंवा भाषणात आलेली नाही, कारण मी त्यावेळेला जव्हार,
साहेब,
आम्ही
मोखाडा, पालघर इकडच्या दौऱ्यावर होतो.
साहेब, आपण शिवसेना सचिव आहात. तुम्ही म्हणताय राजू देवळेकर जाऊन त्यांच्याशी चर्चा करतील किंवा माफी मागतील, पण आपण शिवसेना सचिव म्हणून काय करणार?
नक्कीच आम्ही बोलू, आम्ही नक्कीच त्यांची समजूत काढू, असं आम्हाला काही कमी नाही आहे.
त्यांची भेट घेणार का तुम्ही मग?
आज शक्य होत नाही आहे. आज इथून ते राजापूरपर्यंत मोठा दौरा आहे, उद्या पुन्हा मुंबईला आहे, त्यामुळे पुन्हा दुसऱ्या भेटीला मी नक्कीच भास्कर शेठ जाधव यांची भेट घेऊ.
दिवस साहेब कमी आहेत ना, दिवस पण पूर्ण कमी आहेत.
साहेब, निवडणुकीला फक्त 4 ते 5 दिवस फक्त
नाही होईल, अजून वेळ आहे.
चला.
प्रचाराला शिल्लक आहेत. भास्कर जाधवांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी हे सांगितले की मिसमॅनेजमेंट आमच्याकडून सगळी झालेली आहे, सगळं खरं आहे, माझ्याशी कोणाची चर्चा नाही वगैरे सगळं सांगितलं. आता तुम्ही म्हणताय 4-5 दिवस असताना की आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाऊन त्यांची हजार वेळा माफी.
नाही, मला भास्कर शेठ यांच्या या स्टेटमेंटवर काही बोलायचं नाही. जे गाठीभेटी करत होते ते प्रत्येक वेळेला मी त्यांना सांगत होतो, तुम्ही भास्कर शेठना भेटा, त्यांच्या कानावर घाला, त्यांना दाखवा. माझ्या माहितीप्रमाणे आमची पूर्ण लिस्ट भास्कर शेठ जाधव यांच्या हातात आमचे शहर प्रमुख भैया कदम यांनी दिली होती. आणि उमेदवार, नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत राजू देवळेकर, हे ज्या दिवशी फॉर्म भरणार होते त्या दिवशीसुद्धा जाऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन आलेले होते. त्यांच्या पाठीवर थाप मारलेली आहे आणि त्यांना आशीर्वाद दिलेला आहे.
साहेब, तुमचे 21 उमेदवार आहेत.
म्हणाले, ऐक ना, विनायकरावनी सांगितलं म्हणून मी फॉर्म भरलेला आहे.
जरा 2 मिनिटं. साहेब, तुमचे
राजू देवळेकरांनी अशी स्टेटमेंट दिली, विनायकरावनी सांगितलं फॉर्म भरला.
ते बोलतील, माझ्या पुढ्यात विचारा.
ते बोलले स्वतः, स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे.
विनायक राऊतांकडून म्हणजे उद्धवजींकडून आदेश आल्यामुळे मी फॉर्म भरलेला असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बरोबर आहे. मग ते असं म्हणत असताना भास्कर शेठ म्हणाले की उमेदवारांनी अर्ज भरलेला आम्हाला आजच कळलं.
आजच कळते बोलले.
शिवसेनेत दोन गट आहेत का? उबाठामध्ये दोन गट आहेत का?
एक आहे, एक मी जे सांगतो की राजू देवळेकर ज्या दिवशी फॉर्म भरणार त्या दिवशी त्यांच्याकडे गेले, त्यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्या पाठीवर त्यांनी थाप मारली आणि चल पुढे म्हणून सांगितलेलं आहे.
उबाठामध्ये दोन गट आहेत का?
नाही, उबाठामध्ये दोन गट नाही, अजिबात नाही आहेत. सगळेजण मशाल रूपी चिन्हाचाच प्रचार आणि काम करणार आहेत आणि नगराध्यक्ष निवडून आणणार.
एका बाजूला तुम्ही सांगताय, एक मिनिट, एक मिनिट, एका बाजूला तुम्ही सांगताय की आम्ही सौमान्य घडवून आणू, आता 4-5 दिवस राहिलेले आहेत, मात्र दोघेही तुम्ही नेते आहात, ते कोकणातले आहात. ह्या तुमच्या दोघांच्या शीतयुद्धामध्ये इथलं नगर परिषद किंवा नगरपंचायत हातात जातील असं वाटत नाही का तुम्हाला?
असं होऊ नये हीच इच्छा आमची आहे.
साहेब, भास्कर शेठ जाधवची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर जर ते ठाम राहिले तर तुमची भूमिका आहे पक्ष म्हणून काय असणार?
नाही, असं आता मला खात्री आहे भास्कर शेठ जाधव मशालच्या चिन्हाशीच ठाम उभे राहतील, ह्याबद्दल कोणतीही शंका कोणी घेण्याची गरज नाही.
तुमचे 21 उमेदवार आहेत, एक एक तुमचे 21 उमेदवार आहेत. आजच्या घडीला तुमच्या याला सगळेच्या सगळे उमेदवार होते का?
आजच्या घडीला आमचे 15 उमेदवार इथे उपस्थित राहिलेले आहेत.
साहेब, काही मिनिटांपूर्वी तुम्ही मेळाव्यामध्ये असं म्हटलेलं आहे की चिपळूणच्या नगरपालिकेमध्ये काही वर्षापूर्वी एक नगराध्यक्ष होऊन गेले ज्यांच्या विरोधात 165 तक्रारी झाल्या, ते नगराध्यक्ष कोण?
खरं म्हणजे तुम्ही पत्रकार आहेत, मी काय तुम्हाला नाव घेऊन सांगण्याची गरजच नाही, परंतु जाहीर सभा होईल त्यावेळेला त्यांच्या विरोधात त्यांच्या हो, पण ते तुम्ही पत्रकारांना ते माहितीच आहे आणि तक्रार करणारे माहिती आहे, शासन दरबारी त्या तक्रारी आहेत, योग्य वेळेला ते आम्ही आमचे उमेदवार
साहेब तुम्हाला सांगतो, चिपळूणमध्ये आता परिस्थिती अशी झाली आहे, एक तर तुमची युती होते की नाही होते हे माहीत नव्हतं, आघाडी होते की नाही होतं माहीत नव्हतं, कार्यकर्त्यांपुढे प्रश्न पडलाय कोणाकडे आणि कसं मतदान करायचं, मग नागरिकांनी करायचं काय?
नाही, कार्यकर्त्यांनी नागरिकांना ही स्पष्ट भूमिका कळलेली आहे, कार्यकर्त्यांना सुद्धा 100% भूमिका कळलेली आहे. चिपळूणवासीय मशालला आशीर्वाद देतील एवढी आमची खात्री आहे.
साहेब, त्याच्यामध्ये 12 उमेदवारांचा प्रचार भास्करांनी करणार अशा
त्यांनी लिस्ट वाचून दाखवली बरोबर पत्रकार परिषदेमध्ये.
काय ते
पत्रकार यादी वाचून दाखवली,
यादी जाहीर केली आहे आणि त्यांनी नगराध्यक्ष पदाला रमेश कदमांना
नावासहित यादी वाचून दाखवली.
नाही, भास्कर शेठ जाधव 21 उमेदवारांचा प्रचार करतील, कारण त्यांच्याकडे ही यादी आमच्या शहर प्रमुखांनी ऑलरेडी दिलेली होती.
याचा अर्थ असा आहे का साहेब की दोन नगराध्यक्ष निवडून आणणार तुम्ही?
अजिबात नाही, एकच नगराध्यक्ष निवडून येणार.
आणि तो सुद्धा मशाल चिन्हाचाच येणार आहे.
अहो साहेब, तुम्ही असं कसं म्हणताय? दोन्ही नेते तुम्ही दोन वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका मांडताय, कसं
उबाठाच्या
हो, ते ठीक आहे,
काय होणार?
आपल्या साहेब, आपल्या पक्षाच्या
त्याच्यातलं काही
झालं का?
नेत्यांमध्ये समन्वय नाही असं म्हणायचं का?
नाही, काही विसंगती असेल, काही कम्युनिकेशन गॅप असेल तो आम्ही दूर करू, 100% दूर करू.
भास्कर जाधवांना गेल्या वेळेला सुद्धा कोकणाची जबाबदारी मिळालेली नाही. यावेळेस सुद्धा वरिष्ठांनी डावललेलं आहे. कोकण सोडून पुढची दुसरी जबाबदारी दिलेली आहे. याच्यावर आपलं मत काय?
नाही नाही, भास्कर शेठना कोकणातून अजिबात डावललेलं नाही. उलट चिपळूण नगरपालिकेची निवडणूक भास्कर शेठ जाधव यांच्याच मार्गदर्शनाखाली व्हावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार आमचे जिल्हा प्रमुख असतील, इतर पदाधिकारी असतील, हे वेळच्या वेळेला भास्कर शेठ जाधव यांना भेटून आपण केलेली कार्यवाही ते त्यांना सांगत होते.
गेल्या काही दिवस जरा दादा 2 मिनिटं,
भास्कर शेटनी जे उमेदवार दिले, ज्या प्रभागात भास्कर शेटनी उमेदवार दिले त्या प्रभागात
बोल, त्याचे घेतले बोल, तू बोल.
2 मिनिटं दादा.
तुमच्या गटाचे उमेदवार दिसत नाहीये.
ज्या प्रभागामध्ये भास्कर शेठ जाधव यांनी सूचना करून उमेदवार दिलेले आहेत त्या प्रभागात ते उमेदवार आहेत, तिथे दुसरा कोणी उमेदवार नाही आहे.
नाही, पण त्यांनी ते आघाडीतून रमेश कदमांकडनं घेतलेली यादी
गेले काही दिवस मीडियामध्ये चर्चा, जरा 2 मिनिटं दादा.
नाही, नाही, त्यांचं नाही आहे, तुम्ही कदाचित त्यांनी नाही तसं सांगितलेलं आहे.
आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
गेले काही दिवस सोशल मीडिया असेल किंवा मीडियावरती ज्या चर्चा सुरू आहेत की उदय सामंत आमदार घेऊन भाजपच्या वाटेवरती आहेत, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
शक्यता नाकारता येत नाही, कारण त्यांची ती सवय आहे.
साहेब, भास्कर जाधव, तुम्ही, शिवसेना, एकूणच उबाठा गट आणि मतदारांचा संभ्रम दूर करण्यासाठी एखादा काही दिवसांमध्ये तुम्ही मेळावा घ्याल का की जेणेकरून चित्र स्पष्ट होईल?
नक्कीच घेण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आजच्या सुद्धा आमच्या दौऱ्यामध्ये माननीय भास्कर शेठ जाधव यांना आमंत्रित केलंच होतं, दुसऱ्या कामामुळे ते येऊ शकले नाही, पण नक्कीच आम्ही इथे घेणार, दोघे एकत्र येऊन तो मेळावा घेणार.